सविस्तर बातमी खरं तर पाहणार आहोत. कळंब शहरातील द्वारका नगरीमधील Manisha Bidve खून प्रकरणी अखेर दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रामेश्वर भोसले आणि उस्मान सय्यद असं या दोन आरोपींची नावं आहेत. दोन्ही आरोपी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. काल याच प्रकरणात अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी महिलेचा संबंध जोडत आरोप केला होता. अनैतिक संबंधातून खून झाल्याची पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली आहे. MSRDCनं समृद्धी महामार्गावरील पथकरात 19% वाढ केलेली आहे आणि हे नवीन टोलचे दर आजपासून लागू होणार आहेत. हलक्या वाहनांसाठी आता 1287 रुपये द्यावे लागणार आहेत, तर हलक्या व्यावसायिक वाहनांसाठी 2075 रुपये मोजावे लागणार आहेत. बस आणि ट्रकसाठी 4356 रुपये द्यावे लागतील. त्याचबरोबर अवजड वाहनांना नव्या दरानुसार 6831 रुपये आणि अति अवजड वाहनांना आता 8312 रुपये द्यावे लागणार आहेत. हा टोल नागपूर ते इगतपुरी असा 625 किलोमीटरसाठी आहे.
बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे पुढील 5 दिवस राज्यात ढगाळ वातावरण असेल. वादळी वारं, ढगांचा गडगडाट, अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मंगळवार आणि बुधवारी राज्याच्या बहुतांश भागात गारपीट होण्याचा अंदाज आहे. पुण्यात आजपासून येत्या 3 एप्रिल दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे जर पाऊस झाला आणि पुणेकरांना उष्णतेपासून तात्पुरता दिलासा त्यामुळे जर मिळू शकतो. यावर्षी उन्हाळा परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते, कारण यावेळी देशात अपेक्षेपेक्षा जास्त उष्णता जाणवणार आहे. यावेळी वायव्य भारतात दुहेरी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे, असा इशारा IMDनं दिला आहे. काही दिवसांपासून सातत्यानं मुंबईमधील वातावरण बदलतंय. तापमानात होणाऱ्या चढउतारामुळे मध्येच पहाटेचा गारवा जाणवतो, मध्येच वाढलेला उकाडा सहन करावा लागतो. याबरोबरच ढगाळ वातावरणामुळे सोमवारी सकाळपासूनच मुंबईकरांना असह्य उकाडा सहन करावा लागतोय. गेल्या काही दिवसांपासून ठाण्यामध्ये उन्हाचा पारा वाढलाय. सध्या ठाण्यातील तापमान 35 ते 40 अंशांवर गेलंय. त्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढू लागल्या आहेत. सर्दी, खोकला आणि उलट्या जुलाब आदींचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे वाढत्या उष्माघाताचा सामना करण्याकरता ठाणे महापालिकेसह आणि जिल्हा आरोग्य प्रशासन सज्ज झालेलं आहे. उल्हासनगरामध्ये उन्हाळ्यात तापमानाचा पारा 40च्या पार गेलाय. नागरिकांचा जीव त्यामुळे कासावीस झालाय. वाढत्या तापमानामुळे विविध आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्यात. उन्हात जास्त वेळ थांबवल्यास उष्माघात होण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
राज्यातील ऊसाचा गळीत हंगाम अखेरच्या टप्प्यात आलाय. गाळप सुरू केलेल्या 200 पैकी 189 कारखान्यांनी गाळप संपवून धुराडी बंद केली आहे. मार्च अखेर 80 लाख टन साखर उत्पादन झालंय. गाळप साखर उत्पादन आणि उतार्यात कोल्हापूर विभाग आघाडीवर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे बंदरामध्ये ड्रोनच्या माध्यमातून करडी नजर ठेवली जाते. बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्या 256 बोट मालकांना मत्स्य विभागाकडून नोटीस पाठवल्यानं मच्छीमार धास्तावले. शासनानं घालून दिलेले नियम मोडून हर्णे समुद्रात मासेमारी करणाऱ्या बोटींवर दंडात्मक कारवाई म्हणून नोटीस बजावण्यात आली आहे. अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यातील अनेक पांदन रस्ते, जुने शिवदांड आणि गाळ रस्ते सुस्थितीत नसून सगळ्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, हाल होत आहेत. त्यामुळे रस्त्यांची दुरवस्था तातडीनं दुरुस्त करावी, ती सुधारावी अशी मागणी शेतकरी करतायत. सोलापूर तुळजापूर महामार्गावर उळे ब्रिज जवळ एक टेम्पो उलटला, अपघात झाला. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प होती. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या अपघातात झाली नाही. अकोल्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर रेल्वेच्या एका तिकीट चेकरनं घरगुती तणावातून मालगाडीखाली येऊन आपलं जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुमेध मेश्राम असं या रेल्वे तिकीट चेकरचं नाव आहे. आत्महत्या करतेवेळी आपल्या कर्तव्यावर तो होता. नेमकं आत्महत्या करण्याचं कारण समोर आलं नसलं तरी घरगुती तणावातून हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगण्यात येत आहे. राज्य सरकारनं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतील एकूण 2044 प्रस्तावांसाठी 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यापूर्वी या योजनेतून 30 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे या योजनेकरता एकूण 49 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या वारसांना देण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मार्च महिना संपला असून आता एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे कडक उन्हाळा जाणवू लागलाय. पनवेल पंचायत समितीतर्फे संभाव्य पाणी टंचाई निमित्त कृती आराखडा तयार केला असून 54 गावं आणि वाड्यांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. इंदूर महानगरपालिकेनं आता रेशनच्या काळ्या बाजाराची माहिती देणाऱ्याला एक अनोखं बक्षीस जाहीर केलंय. सरकारी रेशनच्या काळ्या बाजाराची माहिती देणाऱ्यांना रोख बक्षीस आणि अयोध्येचं तिकीट दिलं जाणार आहे. देहूतील संत तुकाराम महाराज संस्थानच्या अध्यक्षपदी जालिंदर महाराज मोरे यांनी निवड झाली आहे. अध्यक्ष आणि विश्वस्त पदाकरता संत तुकाराम महाराज संस्थानच्या मुकुंद लालजी पित्ती धर्मशाळेमध्ये ही निवडणूक पार पडली. कोल्हापूर जिल्ह्यातून आर्थिक वर्षात मालमत्ता खरेदी विक्रीसह इतर मुद्रांकांच्या माध्यमातून 26 मार्च अखेर 514 कोटींचा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा झालेला आहे. जळगाव तालुक्यातील धानवड शिवारात वीज कोसळल्यानं एका 15 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झालाय, तर त्याचे आजोबाही गंभीर जखमी झालेत.
जळगावच्या 40 गावात शाळकरी मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. मुलीच्या पायाचा चावा घेतल्यानं मुलगी गंभीर जखमी झाली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी पालिकेनं कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येते आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना इथं आदिवासी लोककला महोत्सव पार पडला. या कार्यक्रमात आशिष शेलार, अशोक उईके, सुधीर मुनगंटीवार यांनी हजेरी लावली. बाजार समितीमध्ये 4000 क्विंटल गव्हाची आवक झालेली आहे. यात गव्हाला कमीत कमी 2500 रुपयांपासून ते 4800 रुपयापर्यंतचा दर मिळतो आहे. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय, पण बाजारभाव अद्यापही वाढलेला नाही. त्यामुळे बाजारभाव कधी वाढणार असा सवाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलाय. कडक उन्हामुळे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाण्याचं बाष्पीभवन वाढून पाणीसाठा वेगानं कमी होतोय. त्यामुळे आता पालिका प्रशासनानं अप्पर वैतरणा आणि भातसा या धरणांमधून राखीव पाणीसाठा उचलण्याची परवानगी राज्य सरकारकडे मागितली आहे. Raj Thackeray ंच्या आदेशानंतर पुण्यात मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. आजपासूनच मनसे मोहीम हाती घेते आहे. बँक आणि ऑफिसेसमध्ये जाऊन या ठिकाणी मराठीचा वापर होतो की नाही याची तपासणी मनसे कार्यकर्ते करणार आहेत. पुणे विमानतळावरून प्रवाशांच्या संख्येत 11% वाढ झाली आहे. पुणे विमानतळावरून दिवसाला 30,000पेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतात. पुण्यातून सध्या साधारण 36 शहरांकरता विमानसेवा सुरू आहे. गुढीपाडव्याकरता पालिका अर्थसहाय्यित महिला बचत गटांनी सुरू केलेल्या पुरणपोळी महोत्सवाला मुंबईकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गुढीपाडव्याच्या दिवशी 50 बचत गटांमध्ये मिळून 3,500पेक्षा अधिक पुरणपोळ्यांची ऑनलाईन मागणी नोंदवली गेली. आर्थिक वर्ष संपण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस होता. त्यामुळे तब्बल 183 GR प्रसिद्ध करून कोट्यवधी रुपयांचा निधी व अनुदान वितरित करण्यात आलं. ईदची सुटी असूनही रात्री उशिरापर्यंत मंत्रालयात कारभार सुरू होता. मंत्रालयातल्या सगळ्या विभागांमध्ये लगबग दिसून आली. मध्यरात्री उशिरापर्यंत सगळ्या विभागांमधील अधिकारी कामात व्यस्त होते. भारतीय रिझर्व्ह बँक येत्या 9 एप्रिलला रेपो दरात कपात करण्याची शक्यता आहे. त्यामुळे घर आणि कार खरेदी स्वस्त होऊ शकते. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक 7 एप्रिलला सुरू होत आहे. त्यातील निर्णयांची घोषणा 9 एप्रिलला होईल. त्या दिवशी आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा कोणती घोषणा करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातही बांधकामांना गती येताना दिसते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना स्थानिक साहित्य, डिझाईन आणि प्रशिक्षित गवंडी वापरून चांगल्या दर्जाची घरं बांधून द्यायची आहेत. या योजनेतून घर बांधल्यास सरकारकडून अनुदान मिळतं. गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत काहींनी घरकुल उभारायला सुरुवात केलेली आहे.
मुंबई महापालिकेच्या ए वॉर्डातील क्लीनअप मार्शलनं सोमवारी सुटीनिमित्त फिरण्याकरता बाहेर पडलेल्या बेशिस्त मुंबईकरांवर कारवाईचा बडगा उगारला. दिवसभरात सार्वजनिक ठिकाणी थुंकणारे तब्बल 300 जण ज्यांच्याकडून दंड वसूल करण्यात आला पालिकेच्या महसुलात, त्यामुळे 60,000 रुपयांची भर पडली एका दिवसात. मुंबईमध्ये विविध ठिकाणांहून जमा कचरा डम्पिंग ग्राउंडवर आणून टाकला जातो. कचऱ्याचे थर जमा होतात, त्यात मिथेन आणि इतर विषारी वायूंची निर्मिती होते. हे वायू ज्वलनशील पदार्थांच्या सानिध्यात आल्यावर कचऱ्याला किंवा डम्पिंग ग्राउंडला आग लागण्याच्या घटना घडतात. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होताना दिसतो. प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायक मंदिरात श्री गणेशाच्या चरणी अर्पण करण्यात आलेल्या अलंकाराचा लिलाव गुढीपाडवा मुहूर्ताचं औचित्य साधत करण्यात आला. यावेळी अंदाजे 1.33 कोटी रुपये इतक्या मूल्याच्या जवळपास 207 सुवर्ण अलंकारांच्या लिलावाला तसंच चांदीच्या नाण्यांच्या विक्रीला भाविकांनी भरघोस प्रतिसाद दिला. पश्चिम रेल्वेनं गेल्या 2 वर्षात 24,903 अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करून त्यांच्याकडून 1,47,79,240 रुपये दंड वसूल केला. रेल्वे परिसरात किंवा डब्यांमध्ये फेरीवाल्यांमुळे प्रवाशांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं, त्यामुळे अशा फेरीवाल्यांवर रेल्वे अधिनियमानुसार कारवाई करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुंबईत पायाभूत क्षेत्रातील कामगिरीबद्दल MMRDAच्या 2 प्रकल्पांना बिल्ड इंडिया इन्फ्रा अवॉर्ड्स 2025 या प्रतिष्ठित पुरस्कारानं गौरवण्यात आलं. रस्ते वाहतूक मंत्रालय, महामार्ग मंत्रालय तसंच नागरी उड्डयन मंत्रालयाच्या सहकार्यानं या पुरस्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मूर्तिकलेचं माहेरघर असलेल्या पेणमध्ये सुमारे 5 लाख गणेश मूर्तीची नोंदणी झाली. या नोंदणीमुळे मूर्तिकारांमध्ये उत्साह आहे. या तालुक्यात दरवर्षी 35 लाखांपेक्षा अधिक मूर्तीची विक्री होते. दक्षिण मुंबईला थेट पालघरशी जोडण्याकरता महत्त्वपूर्ण असलेल्या उत्तर विरार सागरी सेतू प्रकल्पाच्या 87,427 कोटी रुपये खर्चाला मान्यता देण्यात आली. नुकत्याच पार पडलेल्या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली. या बैठकीत प्रकल्पाकरता नाममात्र दरानं जमीन देण्याची मागणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिलांना असलेला पुनरुत्पादक स्वातंत्र्य, शारीरिक स्वातंत्र्य आणि निवडीचा अधिकार यावर भर देत उच्च न्यायालयानं 26 आठवड्यांची गर्भवती असलेल्या 32 वर्षीय महिलेला गर्भात व्यंग असल्यानं गर्भपात करण्याची मुभा दिली. गर्भात व्यंग असल्यानं गर्भपात करण्यास हायकोर्टानं परवानगी दिली आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी तसंच शाळांना अत्याधुनिक सुविधा मिळाव्यात याकरता शासन प्रशासनातर्फे प्रयत्न केले जात आहेत. याकरता विविध उपक्रमही राबवले जातात. आता शालेय शिक्षण विभागानं जाहीर केलेल्या 100 शाळांना भेटी या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या क्षेत्रातील आमदार शाळेला भेट देणार असून विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहेत. आमदारांसह अधिकारीही शाळांना भेट देणार आहेत.
आंबा निर्यातीला चालना मिळावी यासाठी पणन मंडळानं नवी मुंबईमध्ये सुविधा केंद्र सुरू केलं आहे. या केंद्रातून यावर्षी 4000 टन आंबा निर्यातीचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. 3 एप्रिलपासून अमेरिकेला निर्यात सुरू होणार असून ऑस्ट्रेलिया, जपानसह या वर्षापासून अर्जेंटिनालाही आंबा निर्यात केला जाणार आहे. सध्या सोशल मीडियात घिबली इमेजेसचा धुमाकूळ बघायला मिळतो. कोट्यवधी युजर्सनी या इमेजेसचा धडाका लावला. ही छायाचित्र तयार करून देणारे ओपन एआयचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल ChatGPT रविवारी जगभरात बंद पडले. भारतातही संध्याकाळी 1.5 तास ते बंद होते. त्यामुळे अखेर कंपनीनं इमेजेस बनवण्यावर निर्बंध घातले आहेत. केंद्र सरकारनं PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजना सुरू केली आहे. ग्रामीण व शहरी भागातील पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांकरता योजना आहे. या योजनेचा लाभ सुतार, सोनार, लोहार, चांभार तसंच सलून व्यावसायिक यासह इतरांना मिळतो आहे. पण त्यांना सलून किट कधी मिळणार असा प्रश्न विचारण्यात येतोय. उन्हाळ्यापूर्वी जलवाहिन्यांची तातडीची देखभाल दुरुस्तीची कामं येत्या गुरुवारी पुणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून करण्यात येणार आहेत. त्यामुळे गुरुवारी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उशिरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. डोंबिवली पश्चिम इथल्या अतिमहत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामांकरता काही भागाचा वीजपुरवठा सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत बंद करण्यात येणार आहे, असं महावितरणच्या डोंबिवली विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी जाहीर केलं. वाढत्या हवा प्रदूषणाविरोधात नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं, आक्रमक भूमिका घेतली. महापालिकेनं वाकड ताथवडे या परिसरातील प्रदूषण कमी करण्याकरता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. हवेची गुणवत्ता सुधारण्याकरता वाकडमधील भूमकर चौकात हवा शुद्धीकरण यंत्रणा उभारण्यात येणार आहे. कोथरूडमधील रस्ते आणि पाणी प्रश्नासंदर्भात राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या संदर्भात महापालिकेच्या पाणीपुरवठा आणि पथ विभागानं तातडीनं वस्तुनिष्ठ अहवाल सादर करावा अशी सूचना त्यांनी केली आहे. अहवालाच्या आधारे पुढील आठवड्यामध्ये बैठक घेण्यात येणार आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या POP बंदीच्या सुधारित नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश न्यायालयानं राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ, राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेसह अन्य महापालिकांना काही महिन्यांपूर्वी दिले आहेत. या पार्श्वभूमीवर भाद्रपदातील गणेशोत्सवात पर्यावरण स्नेही गणेश मूर्ती घडवण्याकडे गणेशोत्सव मंडळांचा कल वाढतो आहे. दिव्यांग नागरिकांकरता आरोग्य सेवा पोहोचवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची समजली जाणारी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अजूनही देशातील बहुतांश दिव्यांग नागरिकांपर्यंत पोहोचलेली नाही. दिव्यांगांच्या दिलेल्या सर्वेक्षणात 82% दिव्यांग व्यक्तींकडे कोणतेही विमा कवच नाही. जवळपास 42% लोकांना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेची माहितीच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे.
ठाणे जिल्ह्यात सध्या RTE प्रवेश प्रक्रिया 14 जानेवारीपासून सुरू झाली असून प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचा सध्या प्रवेश घेतले जात आहे. जिल्ह्यात प्रतीक्षा यादीतील आतापर्यंत 1057 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झालेत. आज प्रवेशाकरता शेवटचा दिवस आहे. लवकरात लवकर प्रवेश निश्चित करावा असं आवाहन शिक्षण विभागाकडून करण्यात आलंय. अर्थसंकल्पात पाणीपट्टी दरात अल्पशी वाढ करण्यात आली आहे. उल्हासनगर महापालिकेला आजपासून टँकर करता, त्यामुळे पैसे मोजावे लागणार आहेत. याकरता पालिकेनं दरपत्रक जारी केलंय, त्यामुळे कुणालाही आता टँकर मोफत मिळणार नाहीये. पुणे महापालिकेच्या उत्पन्नाचा कणा समजल्या जाणाऱ्या बांधकाम विभागानं 2600 कोटींचा महसूल गोळा केलाय. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक महसूल मिळवला आहे. मार्च महिन्यातील इलेक्ट्रिक दुचाकी बाजारातील वर्षाची विक्री 6% वाढली आहे. यामध्ये वेळेत सर्व्हिस न देऊ शकणाऱ्या बजाज चेतकनं पुन्हा एकदा बाजी मारली आहे, तर सर्व्हिसमुळे आणखी एक बदनाम असलेली कंपनी ओलानं तिसरा क्रमांक पटकावला आहे. पिंपरी महापालिकेच्या वतीनं हाती घेतलेल्या डेअरी फार्म इथल्या उड्डाणपुलाचं काम मुदत संपली तरी अपूर्ण आहे. मुदतीत केवळ 55% काम पूर्ण झालंय, त्यामुळे ठेकेदाराला मुदतवाढ देण्यात येणार आहे. एक छोटासा ब्रेक पहा फक्त news18 lokmat.